नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आहे निलेश बढे आणि मी एक ॲग्रिकल्चर इंजिनियर आहे. मागील वीस वर्षांपासून मी केळी या क्षेत्रात काम करतो आहे. ऊती संवर्धित केळी म्हणजेच टिश्यू कल्चर किंवा कंदांपासून केळीची लागवड होते ती लागवड, या संदर्भात आम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो, ते लागवडीपासून तर केळीच्या काढणीपर्यंत. तर या विषयामध्ये आजचा जो आपला व्हिडिओचा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये केळीचं केळीच्या लागवडीच्या वेळेस घ्यायची काळजी किंवा जे आपण बेणं लावतो त्या बेण्याचं सिलेक्शन किंवा रोपांचं सिलेक्शन, रोपं कशी असली पाहिजेत किंवा बेणं कसं असलं पाहिजे, दोन्ही परे दोन्ही पद्धतीने महाराष्ट्रामध्ये लागवड होते. तर बेण्याची जी लागवड होते त्यामध्ये बेण्याचं जे सिलेक्शन आहे ते फार महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस तुम्ही केळीचं बेणं दुसऱ्या शेतकऱ्यांकडून आणता किंवा व्यापाऱ्यांकडून विकत घेता तर ते निरोगी बागेमधलं असलं पाहिजे. सर्वात महत्त्वाची बाग बाब म्हणजे एक लक्षात घ्यायची आहे की जर का तुम्ही ती बाग पाहिलेली असेल तरच त्या बागेमधलं बेणं तुम्हाला निवडायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला बागेची निवड करणं महत्त्वाचं ठरतं. तर बागेची निवड करताना काय महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत? सर्वात महत्त्वाच्या गोष्टी त्याच्यामध्ये दोन आहेत. एक म्हणजे बाग जी आहे ती निरोगी असली पाहिजे, त्याच्यावरती करप्याचा जो प्रादुर्भाव आहे तो शक्यतोवर जितका शक्यतोवर कमी असेल अशा प्रकारची बाग आपण सिलेक्ट केली पाहिजे जिथून आपल्याला कंदां कंद काढायचे आहेत. दुसरं, त्या ठिकाणी पनामा विल्ट आलेला आहे का, फ्युझेरियम विल्ट जो असतो तो तिथे आलेला आहे का पहिल्यांदा हे तपासून पाहायचं आहे. ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. या व्यतिरिक्त आणखी दोन महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे त्या ठिकाणी व्हायरसचे काही झाडं आहेत का, जर का तिथे व्हायरसचे झाडं असतील तर ते तिथे उमटून पडतात. त्याच्या लक्षणांवरून आपण लक्षात घेऊ शकतो की या झाडांना व्हायरस आलेला आहे, तर अशा झाडांचं बेणं काढू नये. हे झालं बेण्यांच्या बाबतीमध्ये. आता ज्यावेळेस आपण शेतकऱ्याकडून ते बेणं विकत घेतो किंवा आपण त्यांच्याकडून खोदून काढून आणतो आपल्याकडे, त्यावेळेस लागवड करताना सर्वात महत्त्वाचा विषय बेण्याचं सिलेक्शन. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता प्रत्यक्ष शेतात आलो आहे. आपण पाहू शकता मागे या शेतकऱ्याची केळीची कंदांची लागवड सुरू आहे आणि जे आपल्या समोर जे आहेत प पडलेले ठेवलेले जे आहेत हे कंद आहेत. यालाच आपण केळीचे कंद म्हणतो, काही ठिकाणी याला केळीची बिजवाई म्हणतात. तर लागवड करताना याचं सिलेक्शन नेमकं कसं झालं पाहिजे? ज्यावेळेस आपण या शेतामध्ये लागवड करणार आहोत तर लागवड करताना सिलेक्शनच्या वेळेस एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे तुम्हाला. तर केळीच्या बेण्याचं ज्यावेळेस आपल्याला निवड करायची आहे त्यावेळेस आपल्याला केळीचं जे बेणं आहे ते निवड करताना एक किलो, दीड किलो किंवा दोन किलो अशा पद्धतीचं सुद्धा आपल्याला बेणं नको आहे, किंवा अगदीच लहान शंभर ग्रॅम, दीडशे ग्रॅम असं सुद्धा बेणं आपल्याला नको आहे. तर आपल्याला बेणं कसं हवं आहे? तर बेण्याची निवड करताना बेणं जे आहे ते नारळाच्या आकाराचं हवं, त्याचा रंग जो आहे तो हे साल काढल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हा जो कांदा आहे किंवा कंद आहे हा गर्द लाल गर्द लाल असला पाहिजे आणि याचं जे वजन आहे ते साधारणतः सहाशे ते सातशे साडेसातशे ग्रॅमपर्यंत असलं पाहिजे. आणि अशा प्रकारचं ज्यावेळेस आपण बेण्याची किंवा कंदांची ज्यावेळेस लागवड करू, एक समान कंद ज्यावेळेस आपण एवढ्या ढिगाऱ्यातून निवडून काढू आणि त्याची लागवड करू तर तीसुद्धा टिश्यू कल्चरच्या रोपांप्रमाणेच त्याची कापणी जी आहे ती एक समान होईल. आणि अशा प्रकारचे जर आपण कंद लावले शेतामध्ये तर हे जे कंद आहेत किंवा ही जी बिजवाई आहे ही तुमची पा साडेपाच महिन्यात किंवा सहा महिन्यातच निसवायला सुरू होऊन जाते. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे आम्हाला फोन येतात आणि सांगतात की साहेब आमची जी केळी आहे ती साडेपाच महिन्यात निसवली किंवा सहाव्या महिन्यातच निसवली. त्याचं कारण हे आहे की ते ज्यावेळेस बेण्याचं सिलेक्शन करतात त्यावेळेस ते अशा पद्धतीचे कंद वापरले जातात. किमान ज्यावेळेस लागवड होते त्यावेळेस असे कंद त्यांच्या लागवडीमध्ये येतात आणि ती जी केळी आहे ती लवकर निसवायला सुरुवात होऊन जाते. तर त्यासाठी सगळ्यात उत्तम साईज जी आहे ती सहाशे सातशे ते साडेसातशे ग्रॅमपर्यंत कंद आपल्याला लागवडीसाठी निवडायचे आहेत. ज्यावेळेस आपण हे कंद आणतो त्यावेळेस मग आपल्याला शेतात लावण्याच्या अगोदर त्याला ट्रीटमेंट करून घ्यायची आहे आणि ट्रीटमेंट केल्याच्या नंतरच त्याला आपल्याला शेतात लागवड करायची आहे. आता ट्रीटमेंट करताना कोणत्या गोष्टींचं लक्ष ठेवायचं आहे तर त्याच्यामध्ये दोनच गोष्टी आहेत. तुमचा लागवडीचा कालावधी पाहून जर का तो पावसाळ्याचा कालावधी असेल, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यामध्ये जर तुम्ही लागवड करीत असाल तर त्याला बुरशीनाशकांची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. आणि जर का तुम्ही उन्हाळ्यामध्ये लागवड करत असाल तर त्याला बुरशीनाशकाची गरज नसते. आणि दोन गोष्टींचा याच्यामध्ये लक्ष ठेवा सॉरी एका गोष्टीचा याच्यामध्ये लक्ष ठेवायचं आहे की जर का तुम्ही शेतामध्ये तुमच्या शेणखत घातलेलं असेल किंवा नसेलही तरी हुमणी अळीचा प्रादुर्भाव याच्यामध्ये येऊ शकतो. तर हुमणी अळीचा प्रादुर्भाव टाळण्याकरता तुम्हाला पहिल्यांदाच बेणे प्रक्रिया करून घ्यायची आहे. तर बेणे प्रक्रिया करण्याकरता कीटकनाशकाच्या पाण्यातून त्याला बुडवून काढायचं आहे. आता कीटकनाशकं कुठले वापरणार, वाईड रेंज ऑफ कीटकनाशकांची <clears throat> भरपूरशी रेंज बाजारामध्ये उपलब्ध आहे, पण साधं क्लोरीपायरीफॉस जरी तुम्ही घेतलं तरी चालू शकतं. दोन मिली प्रति लिटर याप्रमाणे क्लोरीपायरीफॉस घेऊन त्याच्यामध्ये त्याच्या द्रावणामध्ये तुम्हाला हे बेणं बुडवून काढायचं आहे. आणि जर का तुमच्या <clears throat> लागवडीचा जो कालावधी आहे तो जून, जुलै, ऑगस्ट म्हणजे पावसाळी वातावरणात जर तुम्ही लागवड करत असाल तर त्याच्यासोबत तुम्हाला बुरशीनाशकसुद्धा घ्यायचं आहे. बुरशीनाशकामध्ये कार्बनडेझिम आणि मँकोझेब म्हणजे त्याच्यामध्ये स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही असे दोन्ही बुरशीनाशकाचं कॉम्बिनेशन असलेलं बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकता किंवा सेपरेटली दोन बुरशीनाशकं घेऊ शकता. त्याच्यामध्ये कार्बनडेझिम येईल आणि मँकोझेब येईल.
दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी <clears throat> बुरशीनाशकं घ्यायचे आणि त्या पाण्यामधून या कंदांना परत भिजवून बाहेर काढायचं आहे. एक कीटकनाशकांची आणि दुसरी बुरशीनाशकांची, अशा दोन बीज प्रक्रिया ह्या बेण्याला किंवा कंदाला आपल्याला करून घ्यायच्या असतात. ज्यावेळेस आपल्याला शेतामध्ये रोपांची लागवड करायची आहे त्यावेळेसचा क्रायटेरिया अलग असतो. त्याच्यामध्ये जसं आपण बेण्यांचं सिलेक्शन करतो त्याचप्रमाणे रोपांचं सिलेक्शन करणं पण फार महत्त्वाचं असतं. कुठल्याही टिश्यू कल्चर कंपनीजवळून जर तुम्ही रोपं घेत असाल तर त्यामध्ये महत्त्वाचा एक मुद्दा जो आहे तो म्हणजे D B T. D B T approve असलेल्या कंपनीकडूनच आपल्याला रोपांची खरेदी करायची आहे. तर डी बी टी म्हणजे नेमकं काय आहे? व्हायरस इंडेक्सिंग ज्या कंपनीचं केलेलं आहे त्याच कंपनीची रोपं आपल्याला घ्यायची आहे. व्हायरस इंडेक्सिंग जर तुमचं केलेलं नसेल, त्या कंपनींनी जर केलेलं नसेल तर तुमच्या रोपांमध्ये व्हायरस येण्याचे म्हणजे व्हायरसचा प्रादुर्भाव येण्याचे किंवा व्हायरस येण्याचे जे चान्सेस आहेत ते वाढतात. त्याच्यामुळे ज्या कंपनीनी व्हायरस इंडेक्सिंग केलेलं आहे, ज्यांच्याकडे शासनाचं डी बी टी अप्रुव्हलचं सर्टिफिकेट आहे, अशाच कंपनीकडून रोपं घेतली पाहिजे. रोपं घेताना आता कॉम्पिटिशन भरपूर आहे, बाजारामध्ये खूप साऱ्या कंपन्यांचे रोपं उपलब्ध आहेत, पण त्याच्यातली कुठली रोपं घेतली पाहिजेत तर साधारणतः दीड महिन्यांचं ज्यांचं हार्डनिंग झालेलं आहे असेच रोपं बाजारातून घेतली पाहिजे. ज्याची जाडी जी आहे, काडीची जी जाडी आहे ती व्यवस्थित असली पाहिजे. अंगठ्या एवढी जाड किंवा किमान बोटा एवढी जाड काडी असलेले रोपं घेतले पाहिजे. कप साईज जी असते त्याच्यामध्ये अलग अलग प्रकारचे कप्स आहेत. पन्नास कपपासून तर सॉरी आठ कपपासून तर पन्नास कपपर्यंत अशी वाईड रेंज आता कंपन्यांनी काढलेली आहे. जरी का छोटा कप असला तरीही चालतो, पण त्यावेळेस रोपांची जी जाडी आहे ती चांगली असली पाहिजे. कमीत कमी तीन ते चार पानांचं रोप असलं पाहिजे. हा जेव्हा क्रायटेरिया तुम्ही फुलफिल करसाल त्याच वेळेस तुमचे रोपं जे आहेत ते तुमच्या शेतामध्ये सेट होऊ शकतात. रोपं लागवडीच्या वेळेस जर का तुमच्याकडे रोपं आली कंपनीतून तर ते शेडनेट हाऊसमधून किंवा पॉली हाऊसमधून रोपं आलेली असतात. तर अशी ज्यावेळेस तुमच्याकडे रोपं येतात तर त्यांना तुमच्या शेतात शेतामध्ये झाडाखाली सावलीमध्ये कुठेही उतरवून ठेवा. दोन दिवस त्यांना तसाच वातावरणाशी मेळ घेऊ द्या आणि तो मेळ झाल्याच्या नंतरच तुम्ही त्या रोपांची जी लागवड आहे ती शेतामध्ये करायची आहे. त्याचबरोबर कंदांपासून निर्मित रोपांची सुद्धा लागवड तुम्ही शेतामध्ये करू शकता. तर कंदांपासून ज्यावेळेस तुम्ही लागवड शेतामध्ये करणार आहेत, कंदांपासून निर्मित रोपांची ज्यावेळेस लागवड तुम्ही शेतामध्ये करणार आहेत तर त्यावेळेस जी रोपं आहेत ती एक समान वयाची असली पाहिजे. जर का तुम्ही तीन पानाचं रोप घेत आहेत तर सगळी जी रोपं आहेत ते तीन पानांची रोपं घेतली पाहिजे, जेणेकरून तुमचे लागवडीपासून तर कापणीपर्यंत बाग एकसारखा राहील आणि कापणीला सुद्धा तो एकसारखा येईल.
सेम टिश्यू कल्चरच्या रोपांसारखा. टिश्यू कल्चरच्या रोपांमध्ये आणि याच्यामध्ये फरक एवढाच आहे की टिश्यू कल्चरची जी कापणी आहे ती एकसारखी होते, याच्यामध्ये ला कापणी जी आहे ती उन्नीस बीस होऊ शकते, एवढाच फरक आहे. आणि याच्या जर तुम्ही खाली आले तर कंदांची लागवड, पण कंदांच्या लागवडीमध्येही तुम्ही टिश्यू कल्चरच्या रोपांसारखंच किंवा कंदांच्या रोपांसारखीच कापणीसुद्धा करू शकता. जर मी सांगितलेल्या अगोदरच्या ज्या टिप्स होत्या त्या जर तुम्ही फॉलो केल्या आणि सिलेक्शन जर व्यवस्थित केलं आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही लागवड केली तर त्याचीसुद्धा कापणी टिश्यू कल्चरच्या रोपांसारखी होऊ शकतं. फरक फक्त त्याच्यामध्ये वजनाचा राहील. ज्यावेळेस आपण बेण्याची लागवड करतो त्यामध्ये वजन जे आहे ते कंदांच्या रोपांपेक्षा किंवा टिश्यू कल्चरच्या रोपांपेक्षा निश्चितच कमी भरतं.